नमस्कार, जय लहुजी, जय भीम मित्रांनो. मी अविनाश पारवे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Lokshahirachi Sahitya Charcha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एक प्रसिद्ध कादंबरी अलगुज हिला प्रारंभ करणार आहोत. पुढील काही का भागामध्ये ही कादंबरीचं वाचन होईल. तर त्याच मालिकेतला आजचा हा पहिला भाग. आपल्या चॅनलवर नवीन असणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सह्याद्रीच्या कड्यावरून उड्या घेत तो ओढा तळवटा लागला होता. तो नांदगावचा छेद करून भरधाव पूर्वेला वारणा नदीकडे गेला होता. नांदगावच्या गावदरीला त्या ओढ्याकाठी अलीकडे गणू मोहित्याचा मळा होता, तर पलीकडे हनुमा पाटलाचा मळा होता. ते दोन्ही मळे फळा फुलांनी बहरले होते आणि त्या दोन मळ्यांनी ते सरहद जणू त्या ओढ्यानं आपल्या अंगावर घेतली होती. गणू मोहिते हा गावात करता करारी माणूस म्हणून ओळखला जात होता. गावात एक चिरेबंदी वाडा, शिवारात मुबलक जमीन, गावदरीला मळा आणि त्या मळ्यात टोलेजंग घर, बैल, गाई, मेंढर असा पसारा. यामुळे गणूच्या शब्दाला गावात भलतीच किंमत होती. अलीकडचा हनुमा पाटील तर पोलीस पाटीलच होता. ते दोन मातबर शेजारी आज कित्येक वर्ष आपला शेजार धर्म काटेकोरपणे पाळत होते. रंगूच्या जन्मापासून जवळजवळ एकोणीस वर्ष गणू आपल्या त्या मळ्यातच राहत होता. आज त्या मळ्यात चैतन्य खेळत होतं. दिवस उगवून कासराभर वर आला होता. तो हळूहळू आकाशाची चढण चढत होता. त्याचे सोनेरी किरण सृष्टीला उजाळीत होती. त्या प्रकाशात वारणा खुरा लखलखत होता. आंबे, उंबर, लिंब, जांभळी, चिंचा अशा अनेक झाडांच्या गर्दीत नांदगाव बसला होता. त्या पाठीमागे बेलाग सह्याद्री आकाशात डोकं लावून उभा होता आणि पुढं काजळाच्या वडीसारखी सुपीक शेती पसरली होती. रंगून सकाळच्या न्याहारीचा स्वयंपाक आटोपला होता आणि गावात गेलेला गणू अजून आला नव्हता आणि बहिणाबाई देवपूजेला बसली होती. बापू मेंढर घेऊन रानात जायला निघाला. रंगूने त्याची भाकरी बांधली. बापून वाघर पाडून मेंढर उतरवली. धनगर पुढे चालू लागले आणि मेंढराच्या माहे रानात निघाला.
धनगर पुढे चालू लागले आणि मेंढरांची मोहर रानात निघाली. रंगू घाईघाईनं बापूजवळ आली आणि हळूच म्हणाली, बापू. काय? लवकर ये. का? तुला उशीर झाला की जीव वारावरा होतो, मन तुझ्याकडे धाव घेते. कसं? मेंढरावानी. असं म्हणून रंगून जीभ चावली आणि ती खुदकन हसली. रंगून मनाला दिलेली मेंढराची उपमा ऐकून बापू मोठ्यानं हसला आणि घोड्याचा लगाम ओढीत चालू लागला. रंगू हसत हसत घरात आली. बहिणाबाईची पूजा संपली होती. रंगून हसू चोरलं. वातावरण शांत होतं. धुक्याच्या शुभ्र थरानं दरी झाकली होती. त्याखाली डोंगरी दुनिया जागी झाली होती. पाखरं गात भराऱ्या मारीत होती. सकाळचा वनवारा घनदाट झाडीत शिरून पळत होता. अनंत वृक्षांनी डवरलेला डोंगर डोलत होता आणि बोलत होता. एकोणीस वर्षाच्या रंगूला बहर आला होता. तिच्या रूपानं, तारुण्यानं त्या मळ्यातील फळाफुलांशी स्पर्धा आरंभली होती. तिचं तार ता लावण्य त्या मळ्याचं वैभव बनलं होतं. पाणीदार टपोरे डोळे, रेखीव भुवया, गव्हाळ रंग आणि गालावरचं गोड स्मित व मोहक बांधा यामुळे रंगूला तटकन द्रष्टच लागत होती. रंगूसाठी गावातील कित्येक टुकार पोरं झुरत होती, तडफडत होती. कैकांना वेड लागलं होतं. कित्येक आतल्या आत तळमळत होते. बहिणानं ताटात नैवेद्य भरला. ती गावच्या नागोबाला निघाली. तोच तिला हनुमा पाटलाचा लक्ष येताना दिसला. धिप्पाड हाडापेराचा लक्ष्या दोनच ढेंगात घरात आला. हातातील फरशी कुऱ्हाड पोटाशी धरून तो रंगूकडे पाहू लागला. त्यानं आपलं प्रचंड डोकं आणि रुंद दाढी एका टावेलात बांधली होती. अंगावरची कापडं तांबड्या मातीनं मेनसटली होती. त्याचा फेपट नाक त्याच्या रुंद चेहऱ्यावर पूर्ण पसरलं होतं. त्यामुळे त्याची उग्रता आणखीन वाढली होती. आपले बटरे डोळे गरगर फिरवीत तो रंगूपुढे उभा राहिला आणि रंगूच्या भुवया चढल्या. काय बोलावं याचा ते विचार करू लागली. तोच बहिणाबाई म्हणाली, का रे लक्ष्मणा, का आलास? काय नाही. गणूनाना कुठं आहे? लक्षानं विचारलं. रंगू चढत्या आवाजात म्हणाले, तू का आलास ते आधी सांग. मग लक्ष कुऱ्यात म्हणाला, का मी येऊ नये? मी आलो त्यात काय बिघडलं? मी का कोण वाघ आहे? ए बाबा, तू तेवढा वाघाच्या पंक्तीला बसू नको, रंगू म्हणाली. तिने चेहऱ्यावर लटका राग आणला. तसा लक्ष बिथरला. का मी वाघाच्या पंक्तीला बसू नको तर काय लांडग्याच्या पंक्तीला बसू काय? सांग की.
ते मी कसं सांगू, रंगू हसत म्हणाली. ज्याने त्यांना आपली पायरी जाणावी. हे ऐकून लक्षाला राग आला. तो म्हणाला, तू जवा तवा चिमटे काढतीस. नाना कुठं आहे? गावात, रंगू उत्तरली आणि बहिणानं लक्षाला बसण्याची खूण केली. मग लक्षा उपलांनी चवड्यावर बसून बोलू लागला, नानी, परवा धामवाडच्या फडात दणकेबाज कुस्ती केली. अगं टाळीच झाली. मी नानाच्या पाया पडायला आलो होतो. ए, एक कुस्ती करून तू किती दिवस पा- पाया पडत फिरणार आहेस? रंगून त्याला छेडलं. आता पळ लवकर, आबा ग्रामपंचायतीच्या कचेरीत आहेत. तू लवकर जा, नाहीतर पुन्हा चुकामुक होऊन तुझा पाया पडणार राहून जाईल. लक्ष हिरमुसला. मनात कुडत म्हणाला, बरं, बाप्या कुठे? बाप्या? रंगू कपाळाच्या आट्याखाली म्हणले, तुझ्या जिभेला बाक आलाय का? नाही बा. लक्ष आपली जीभ बाहेर काढून दाखवत म्हणाला, ही नव का सरळ आहे की. मग तुला सरळ बापू म्हणता येत नाही का? रंगून चिडून विचारलं. आणि मग ते लक्षात येऊन तो म्हणाला, बापू म्हणू का बापूराव म्हणू? पोलीस पाटलाचा मुलगा तू, तू दुसऱ्याला साप कसा म्हणशील? रंगू भुवाय सोडून म्हणाले, आता पळ गावात लवकर. मग नाईलाजानं उठून लक्षा गावात गेला. त्याला रंगूचा राग आला. रंगूत वयात आली तेव्हापासूनच हा लक्षा नाना सबबी काढून गणूच्या मळ्यात येत होता. त्याला रंगूचं वेडच लागलं होतं. ते वाढत होतं. गावातली उंडगी पोरं रंगूच्या नावानं खुळी झाली होती आणि आपापल्या मनात झुरत राहिली होती. त्या सर्वांच्या आघाडीवर हा पाटलांचा लक्ष होता. रंगूला एकदा तरी हाताखाली घेईन तरच बापाचं नाव सांगेल असं त्यानं पण केला होता. एवढंच नव्हे तर भरपेटेत रंगूचा हात धरण्याचीही त्यानं तयारी केली होती. लक्ष्मण गेल्यानंतर बहिणा गावात निघाली. जाता जाता आपली तुटलेली मण्याची पोत रंगूला देऊन म्हणाली, बसल्या बसल्या हे मणी ओवून ठेव. बहिणा गावात गेली आणि एका पितळीत मणी घेऊन रंगू मणी ओवू लागली. मणी ओवता ओवता हळूच तिचं मन भूतकाळात गेलं. जुन्या आठवणींचे मणी आज जमू लागले. हातातल्या पोतांबरोबर आज त्यांचीही एक माळ तयार होऊ लागली. त्या सुंदर माळेत रंगू भान हरपून बसली. ते सर्व दिवस, त्या गमती मनात उभ्या राहू लागल्या.
आठ वर्षापूर्वी रंगू अकरा वर्षाची होती. रोज सकाळी असाच सूर्य उगवला की ती मळ्यातून गावाकडे शाळेत जात असे. आपला मळा सोडून ती ओढा ओलांडून पुढे गेली की प्रथम तिला लक्ष भेटत होता. मग ती दोघं एकमेकांना खेटून चालत जरा पुढे गेली की रामा खारोतेचं घर लागायचं. तिथं बापू रंगूची वाट पाहत असायचा. मग बापू, रंगू आणि लक्ष्या तिघं चालू लागायची. जरा पुढे गेलं की गुरुवाचा घरापुढं पक्या त्यांची वाट पाहत उभा असायचा. ती तिघं आली म्हणजे पक्या जोत्यावरून उडी मारून यायचा आणि मग ती चौघं शाळेकडे निघायची. बापू रोज चिंचा पाडी, कधी कधी चाफ्याच्या झाडावर चढून फुलं काढून रंगूची ओटी भरी आणि अकरा वर्षाची ती रंगू मोहरून निघे. अशीच एक दिवस रंगू शाळेला निघाली होती. मार्गशीर्ष महिन्याची ती सकाळ, थंडी दुपारच्या उन्हात सुद्धा अंगाला शिरशिर आणत होती. मनाला हुरूप वाटत होता. नाचऱ्या डोळ्यांनी बघत रंगू चालत होती. लक्ष आपल्या मळ्यात एका झाडाखाली उभा होता. त्यानं दोन खिसे भरून शेंगा घेतल्या होत्या. एक एक शेंग खात खात तो झाडावर पोपटांना दगड मारित होता. रंगू दिसता त्यानं हात आवरला आणि तो शाळेकडे चालू लागला. सूर्य उगवता होता. गावाच्या गुरुवानं नागोबाची पूजा आरंभली होती. तो देवळातील ती प्रचंड घंटा एकसारखी वाजवून आपली भक्ती जगजाहीर करत होता. त्या घंटानादानं नांदगाव दणदणत होता. रंगू व लक्ष्या खारवतेच्या घरापुढे येताच बापू आला. मग तिघं चालू लागली. थोडं चालून पुढे गेल्यावर त्यांना पक्या येऊन मिळाला. चालता चालता बापून खिशातून आपला अलगूज काढला आणि वाजू लागला. कळकाच्या विधवार नळीला चार छिद्र पाडून बापून तो अलगूज केला होता. त्याला खरड्या मोत्यांची लडी लावली होती, त्या झगमगत होत्या. तो अलगूज पाहताच रंगू हर्षभरीत झाली. तो अलगूज, त्या चमकदार लडी, तो गोड नाद हे सर्व पाहून रंगूचं मन हरपून गेलं. त्या अलगुजाकडे आणि बापूकडे आळीपाळीनं ती बघू लागली. ओढीनं बापूच्या जवळून चालू लागली. बापू अलगूज वाजवीत चालत होता. रंगू भान हरपून पावलं टाकीत होती. लक्ष्या आणि पक्या हे दोघे बाजूला पडले होते. लक्षाला राहवलं नाही. तो बापूजवळ येऊन म्हणाला, ए बाप्या, अलगूज मला दे. ते का म्हणून? रंगू बापून विचारलं. लक्ष्या ऐटीत म्हणाला, लेका पैसे घे की. मग त्या पैशाचं तू दुसरं कर. रंगू म्हणाली. नको रे बापू देऊ. पक्या लक्षाला म्हणाला, मळ्यातलं एक कळक मोड आणि एका नळीला भोग पाडून वाजव. ते मला नको सांगू. लक्ष वितरून म्हणाला, मला ते भानगड जमायची नाही. लक्ष अंगानं तसा डोक्याने आडवा होता. शिवाय पोलीस पाटात आला होता, लाडका लेक, त्यामुळे तो जराशा जराशा गोष्टीवर बिथरत असे. पण बापू आणि पक्या त्याला भीत नसत. आधीमध्ये त्यांच्यात चकमकीही उडत. बापू अलगूज देत नाही असं पाहून लक्षाला अपमान वाटला. तो ओठावरून हात फिरवीत बापूला अडवून म्हणाला, बरं बरं लेका, देऊ नको.
पण एकदा तुला जीवच मारून पळवीन अलगुज, तरच बापाचं नाव सांगेन. बापू काहीच बोलला नाही. लक्ष्या आणि बापू वयानं सारखेच होते. त्या दोघांनाही सारखं बळ होतं. दोघंही आई बापा वाचून पोरके होते. लक्ष्या पाळण्यात असताना त्याची आई मेली होती आणि बापू दोन वर्षाचा असताना त्याच्या आईचं डोक्यावरचं छत्र कोसळलं होतं. परंतु त्या दोघांत बापू गरिबाचा होता तर लक्षाचा बाप हनुमा पाटील वतनदार आणि गबर होता. बापू तिसरीपासून चौथीत आला होता आणि लक्ष्या चौथीतून पुढे जातच नव्हता. म्हणूनच बापू, रंगू आणि पक्या यांचा त्याला हेवा वाटत होता. चिंचेच्या वनात नागोबाच्या देवळाशेजारची शाळा भरली होती. हडकुळ्या गुंडा मास्तरची नजर सर्व पोरांच्या डोक्यावरून तळपत होती. सर्व पोरं वचकून अभ्यास करत होती आणि लक्ष्या एक एक शेंग काढून मास्तरची नजर चुकवून फोडीत होता. फुलकटा दुसऱ्या खिशात ठेवून दाना झाडाखाली झाडीत होता. गुरुवाचा पक्या लक्षाचा उद्योग पाहत होता. शेवटी तो उठून म्हणाला, गुरुजी, लक्ष्या पाटील वर्गात शेंगा खातोय. तसा लक्ष्या बावरला. त्यानं मास्तरकडे पाहत घुटकी गिळून घेतली आणि मास्तरनं अंगठ्याजवळचं बोट उभं करून नाचवलं. मग लक्ष्या रगडवा चेहरा करून पुढे गेला. काय खातायस? काय बी नाही गुरुजी. लक्षानं तोंड फिरवीत तोंडातून जीभ फिरवून तोंड साफ केलं. मग खिशात काय आहे तुझ्या? मास्तरचा आवाज वाढला. लक्ष्या म्हणाला, पक्या गुरु लबाड बोलतो, मी शेंगा खात नाही, पाहिजे तर झडती घ्या माझी. असं म्हणून स्वतःच त्यानं खिशातली फुलकटं काढून टेबलावर ढीग लावला. मग हे फुलकटं खात होतास का? मास्तरानं दरडावून विचारलं. परंतु तिकडे दुर्लक्ष करून लक्ष म्हणाला, बाप्या खारवते अलगूज वाजवतो, ते अभ्यास करीत नाही, झडती घ्या तिची. मग तो पास कसा होतो? मास्तरानं विचारलं. आणि तू चिखलात रेडा रुतावा तसा जागचा हलत नाहीस, ते का? लक्षाचा चेहरा अधिकच रुंदावला आणि तो जाग्यावर येऊन बसला. तसं मास्तरने पुन्हा त्याला उठवलं आणि सांगितलं, ही फुलकटा उठव इथून. खमिसाच्या पदरात लक्षानं ती फुलकटा भरली आणि बाहेर नेऊन टाकली. मान खाली करून तो जागेवर येऊन बसला. सर्वत्र शांतता पसरली. मग मास्तरने एक प्रश्न विचारला, सज्जन माणूस कसा असतो? तसा आगाऊ लक्षात चटकन उठून म्हणाला, मी सांगतो, नामा खराब तेव्हा असतो. म्हणजे कसा? मास्तरनं खुलासा विचारला. लक्ष ऐटीत म्हणाला, म्हणजे ते लुंगी लावतो, पाठीवर केस सोडून कपाळाला शेंद्राचा मळवट भरून हिंडतो. हाटले का? मास्तर खेकसला आणि लक्ष मटकून खाली बसला.
शाळा सुटली. पोरं पाखरासारखी भरभरा घराच्या ओळीनं पळत होती. लक्षा काखेत दप्तर घेऊन उगीच रेंगाळत होता. चिंचेवरल्या वाटोगुळाच्या दगड मारीत पक्याची वाट पाहत होता. बापू, रंगू, पक्या ही तिघं आली. तसा लक्षही चालू लागला. गावाबाहेर येताच लक्षानं पक्याला अडवलं. मागं पुढं पाय देऊन डोळे वटारून म्हणाला, लेका गुरुवा, मी शेंगा खात होतो, त्यात तुझ्या बापाचा काय रे जात होता? का माझी चाडी केलीस? आता बोलव मास्तराला. असं म्हणून लक्षानं पक्याचा गळा धरला. दोघेही एकमेकांना हिसके देऊ लागले. पक्याला सोडवण्यासाठी बापू पुढे गेला व म्हणाला, लक्षा सोड त्याला. तसा लक्ष अधिकच संतापला. त्यानं पक्याला सोडून बापूलाच मिठी मारली आणि मग त्या दोघांची झटापट सुरू झाली. वादीसारखा बापू करकन खाली वाकला आणि त्यानं लक्षाला टांग मारली. दोघं एकमेकांना चेल मोडू लागले. रंगू ही मारामारी पाहून घाबरली. पक्यानं एक ओलं सोटकं काढलं आणि लक्षाची उघडी बाजू दिसली की दणका देऊ लागला. इतक्यात गणू मोहिते मळ्याकडे चालला होता. त्याला पाहताच रंगू ओरडून म्हणाली, आबा, लक्ष्या बापूला मारतोय. मोहिता पुढं झाला. त्यानं झोंबी सोडवली. बापून अंग झटकलं. लक्षानं नाक शिंकरलं आणि एकदम तो मोठ्यानं रडत मळ्याकडे पळाला. रंगूनी बापू यांना घेऊन गणू रामा खरोतेच्या घरापुढे आला. मळ्याकडून हनुमा पाटील पंजाकडून धावतच आला. माझ्या पोराला का मारलं? ते कोणाचं दिसलं? अरे ते पाटलाचं हाय. का तुम्हाला घिसड्याचं वाटलं का काय? हनुमा पाटील तवा तवान ओरडू लागला. रामा खारवते गुमान ऐकत होता. तो अंगणात भुई ठोकरीत हळूच म्हणाला, पाटील, पोरांचं भांडण मनावर घेऊ नका. मनावर घेऊ नको तर मरू देऊ हे पोरं. हनुमा थरथर कापत पडलं. माझ्या देवावानी पोराला मारलं ह्याचं नाव काय? पाटील का तंतंताय? एवढा वेळ ऐकून येऊन गणून तोंड उघडलं. तो म्हणाला, आधी त्या मास्तरकडे जावा, म्हणजे तुमचं लेकरू देवावानी आहे का भूतावानी आहे ते कळल. अहो मुलखाचं खटकुळ आहे हे लेकरू. गणून तोंड घालताच हनुमाचा पारा उतरला आणि तो लक्षाला घेऊन आल्या वाटानं परत फिरला. गणू रंगूला घेऊन घरी गेला. बापून दप्तर टाकलं आणि जराशांना पक्याला घेऊन तो खेळायला गेला. एक निकटा रामा खारवते गुडघ्यात मान खाली घालून बसला होता. आज चार दिवस त्याला बरं वाटत नव्हतं. ताप येत होता, त्यामुळे तो कुणाच्या रोजगाराला गेला नव्हता. आज घरात शिपीभर दाणे नव्हते, दिव्यात तेल नव्हतं. आता बापू भाकरी मागणार, त्याला काय देऊ, काय सांगू आणि कसं सांगू याचा तो विचार करीत होता. हळूहळू अंधार गडद झाला. दिवे लागण झाली. जेवणाची वेळ येऊन ठेपली. रामाचं घर त्या अंधारात बुडालं. रात्रीचा वारा येऊन त्याच्या पाखाड्या हलवू लागलं. रामा तसाच अंगणात बसून होता.
बापूला झोप लागेपर्यंत आपण घरात जायचं नाही असं त्यानं ठरवलं होतं. रामाच्या घरात काहीच नव्हतं. एक जातं होतं, एक शिंक होतं, त्याला एक बुट्टी लोंबत होती. पलीकडे चूल होती, ती चार पाच दिवस पेटलीच नव्हती. बावन शिवर दिवा ठणठणीत बसला होता. एका खुंटीवर एक पोतं लोंबत होतं. रामा खारुतेचं घर गावात घर होतं, पण शिवारात त्याला पसाभर जमीन राहिली नव्हती. होती ती सर्व रामाच्या बापानं, चिमाजी खारोत्यानं गणू मोहितेच्या बापाकडे गहाण टाकली होती आणि ती सोडवण्याऐवजी त्याच्यावर अधिक कर्ज काढून चिमानं रामाचं लग्न केलं होतं आणि राम म्हणलं होतं. रामाचा धाकटा भाऊ नामा, त्याचं लग्न झालं नव्हतं. आता त्याची पंचवीशी उलटली होती आणि आपण जन्मात लग्नच करायचं नाही असं पण करून तो देवऋषी होऊन त्या खोऱ्यात हिंडत होता. देवऋषी म्हणून त्याची ख्याती वाढली होती. भैरोबा, यल्लमा, मसोबा, नायकोबा, खंडोबा असे अनेक उग्र देव जमून नामाने एक भला मोठा देव्हारा उभारला होता. नामा काहीच काम करीत नसे. तो भरपूर गांजा ओढायचा. पाठीवर विपुल केस सोडून शेंद्राचा मळवट भरून आणि खाली फक्त एक लुंगी लावून त्या खोऱ्यात संचार करीत होता. प्रेम जुळवणं, जुळवलेलं तोडणं, मूठ मारून वैरी नाहीसा करणं, भूत काढून बाटलीत भरणं, थोडक्यात जे काम माणूस करणार नाही ते आपण करू असा त्याचा दावा होता. अनेक गबर लोक नामाच्या भजनी लागले होते. त्यामुळे त्याला कशाची चिंता नव्हती. तो जे मागे ते त्याला मिळत होतं. तसा तो सुखानं जगत होता. पण रामाची स्थिती बिकट होती. बापू दोन वर्षाचा असतानाच बायको मेली होती. तेव्हापासून तो स्वतःच बापूची आई होऊन बापूला जगवीत होता. लोकांची मजुरी करून एक एक दिवस रेटीत होता. धन्यवाद.